आपण पाहत आहात जनद्रोह, आवाज सामान्यांचा.
खंडाळ्यात दोन गोतस्करी रोखली. खंडाळा खंडाळामध्ये गोरक्षकांद्वारे एकाच दिवशी गोतस्करी दोन घटनांना पर्दाफाश करण्यात आला आहे. यामध्ये तस्करीसाठी चालवलेल्या एकूण सात गोवंशांना जीवनदान मिळाले आहे. खंडाळ्यातील लोणंद रस्त्यावर रात्री नऊच्या सुमारास एका वाहनामध्ये दोन खिल्लार बैल गो तस्करीसाठी चालवल्याचे आढळून आले. या प्रकरणी रामदास अनंता कोंडाळकर वय चाळीस, राहणार बांदलवाडी, तालुका पुरंदर, लक्ष्मण महादेव खोला वय सत्तावन्न, राहणार काळदरी, तालुका पुरंदर, मोहन दायगुडे राहणार पाडळी, तालुका खंडाळा यांच्यावर खंडाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसरीकडे रात्री अकरा वाजता खंडाळ्यामध्ये भावडा रस्त्यावर पकडलेल्या गाडीत तीन गायी व दोन वासरू पकडण्यात गोरक्षकांना यश आले आहे. यामध्ये खाजा सय्यद शेख वय पस्तीस, सलमान सय्यद शेख वय अठ्ठावीस व सय्यद हुसेन शेख सर्व राहणार तरडे, तालुका फलटण या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही घटनांमध्ये वाहन व पकडलेले जनावरे मिळून आले.